भारतीय सेनेतील जवान संदीप पांडुरंग गायकर यांच्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत, जे की काश्मीरच्या किश्तवाड जिल्ह्यात अतिरेक्यांशी मुकाबला करताना त्यांना वीरमरण आले. शूर आणि धडाडीचा असणारा हा आपला अकोले तालुक्याचा सुपुत्र. याचा जन्म महाराष्ट्रातील अहिल्यानगरमधील अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाड्यामध्ये झाला. लहानपणापासूनच मनात भारतीय सेनेचा भाग होण्याचे त्यांचे स्वप्न घेऊनच ते मोठे झाले. याच स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी त्यांनी अपार कष्ट केले आणि सन दोन हजार अठरामध्ये भारतीय सेनेत ते दाखल झाले. त्यांना भारतीय सेनेच्या मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंट पंधरामध्ये तैनात करण्यात आले. या बटालियनमध्ये तैनात असताना ते आपली ड्युटी पूर्ण इमानदारीने निभावत होते. ते आतंकवाद संपवण्यासाठी सतरा राष्ट्रीय रायफल या बटालियनमध्ये रुजू झाले. या बटालियनमध्ये राहून ते आतंकवाद्यांचा नायनाट करत होते. याच दरम्यान एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सुरक्षा दलाच्या अधिकाऱ्यांना एक माहिती मिळाली, जे की जम्मू काश्मीरच्या किश्तवाड जिल्ह्याच्या छत्रुच्या जंगलामध्ये चार ते पाच आतंकवादी लपलेले आहेत. त्या आतंकवाद्यांना संपवण्यासाठी एक प्लॅन तयार करण्यात आला. त्याप्रमाणे सतरा रायफल, सीआरपीएफच्या जवान व जम्मू काश्मीर पोलीस हे त्याप्रमाणे त्या जंगलात जायला निघतात. तिथे ते आतंकवादी लपलेले होते. संदीप गायकर पण या सतरा रायफ राष्ट्रीय रायफलचा एक हिस्सा होते, ज्यांना या आतंकवाद्यांना संपवायचे होते. ते त्या जंगलात त्या ठिकाणी पोहोचले. तिथे ते आतंकवादी लपलेले होते. ही शाश्वत माहिती यांना मिळालेली होती. जवानांनी लगेचच शोध मोहीम सुरू केली आणि काही वेळातच त्यांचा आतंकवाद्यांशी सामना सुरू झाला आणि दोन्ही बाजूनी अंधाधुंद गोळीबार सुरू झाला. जवान संदीप गायकर हे देखील समोर दिसणाऱ्या आतंकवाद्यांवर गोळीबार करू लागले. जवानांनी केलेल्या गोळीबारामुळे आतंकवादी गोंधळले गेले आणि जंगलात आणि ओबडधोबड दगडांमध्ये, पहाडांमध्ये लपण्याचा ते प्रयत्न करत होते. पण आपले जवान त्यांच्या मागे लगातार पाठलाग करत होते, त्यांच्यावर गोळीबार करत होते. त्यातच जवान संदीप गायकर देखील होते. एवढ्यातच लपलेल्या आतंकवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार सुरू केला. यातच आपले तीन जवान जखमी झाले. जखमी जवानांना लगेचच हेलिकॉप्टरद्वारे उधमपूर येथील सैन्य दलाच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. परंतु तिथे उपचार सुरू असतानाच वीर जवान संदीप गायकर यांची प्राणज्योत मालवली. संदीप गायकर ज्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या टीम बरोबर दोन आतंकवाद्यांना संपवले आणि हे आतंकवादी संपवण्याचे कार्य अजूनही चालू आहे. त्यांना लवकरच संपवण्यात यश देखील येईल.
तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांना सेनाद्वारे श्रद्धांजली देखील अर्पण करण्यात आली. त्यानंतर त्यांचे पार्थिव त्यांच्या मूळ गावी ब्राह्मणवाड्याकडे रवाना करण्यात आले आणि चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा येथील सह्याद्री विद्यालयाच्या प्रांगणामध्ये त्यांच्यावर लष्करी व शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रसंगी अकोले तालुक्यातील सर्व स्तरातील नागरिक, मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परमेश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो, तसेच जखमी झालेल्या जवानांना लवकर स्वास्थ्य लाभो हीच देवाकडे प्रार्थना करूया. संदीप गायकर यांच्या मागे त्यांचे आई वडील, त्यांची पत्नी आणि त्यांचा दीड वर्षाचा मुलगा आणि दोन बहिणी असा मोठा परिवार आहे. जवान संदीप गायकर अमर रहो, जवान संदीप गायकर अमर रहो च्या या घोषणांनी त्या दिवशी ब्राह्मणवाडा पूर्णपणे दुमदुमून गेले होते. अशा या आपल्या वीरपुत्राला संदीप गायकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.